दोस्ती बोलते दोस्ती.
सीन काय, सीन काय?
हा त्या गाडीत बसून दाखवणार. नाही बसून पुढच्या गाडीत, हा त्या त्या गाडीत हा बसला तर मी बिअर पाजणार.
आपल्या त्या पुढच्या गाडीत ना. हा. हे दोस्तों, फिर से एक बार स्वागत है मेरे चैनल vicky giri vlogs में. आज हम लोग जा रहे हैं श्रीवर्धन. हमारे साथ में मेरे ऑफिस के सब दोस्त लोग हैं, सब लोग जुड़े हुए हैं, तो अभी जाएंगे, फुल मजा करेंगे. और बाकी अपना आज दोनों लैंग्वेज में होगा, मराठी और इसमें अपने हिंदी में भी फुल, तो एडजस्ट कर लेना. बाकी फुल मजा आने वाला है. कुठे? मामाच्या लग्नाला, मामाच्या पोराच्या लग्नाला चाललो आम्ही, पण मामाचंच लगीन लावू तिथे आम्ही लावू.
भाभी पण आले.
नाही नाही नाही, काय नाही, मामाचं आहे.
चाकण्याची सोय, चाकण्या, चाकण्याची सोय, चाकण्या. बरोबर बरोबर.
नाही नाही, तसं समजू नका.
कॅच.
कैलासची सोय
आता थांबलोय तर बोललो कैरी आहेत, तोडूया.
आता खाल्लंय ना,
तुम्ही ओके?
पोट पॅक आहे.
<laughs> आमच्यासारखे आम्हीच.
अरे काढ काढ निघेल. हे काय खात्यावर दे मला.
हा, अरे चा चाकू बिकू पण घेऊन आलोय.
तुम्ही
अरे बापा.
तुम्ही तुम्ही लोक जरा दोन मिनिटं थांबाल का?
हा हा, ए उचल उचल दत्ता, खांद्यावर घे, खांद्यावर.
अरे पुरते रे तिथे.
अरे कैरी पाडलेली बघ कशी आहे.
या. काय काय ए भाई, ए बच्चे, ए भाई, आवाज
अभी श्रीवर्धन के आगे आहे. श्रीवर्धन नाही, एक कुठे ते कुठून आलो आपण? श्रीवर्धन नाही, कुठं कुठपर्यंत पोहोचलो आपण?
कोलाड, रोहाच्या पुढे कोलाड.
गोवा गोवा मार्ग, गोवा मार्ग, गोवा मार्ग, गोवा मार्ग, गोवा गोवा.
हा, कोलाड, कोलाड रोहाच्या पुढे पोहोचलो आता. कुठे कुठल्या मार्गे?
गोवा मार्गे. O P in the house.
Open the house, in the house. गाडी पुढे जायला
काय काय सीन, काय सीन काय?
हा त्या गाडीत बसून दाखवणार.
आपल्या त्या पुढच्या गाडीत ना?
त्या गाडीत, हा त्या त्या गाडीत हा बसला तर मी बिअर पाजणार.
हा. अच्छा, हा बसला तर तू बियर पाजणार.
नाही बसून दिला तर हा बिअर पाजणार.
अच्छा, सोडायचं नाही ढोल.
आपल्याला नाही बोलवणार.
काय काय?
मामा पुढच्या पोराच्या लग्नाला आपल्याला बोलवणार नाही. हे तुमच्या हॅलो.
मी तुमच्या गाडीत
तुम्हाला दाबला तिथून
हा पक्की ट्रॅफिक लागली.
ए beer
जा, ए, जा, ए, तुमच्या- तुमच्यावर गेला.
बियर बियर बियर.
ए, एक मिनिट.
तुमच्यावर घे.
ए, ऐक ना, ऐक ना.
हा ट्रॅफिक लागली.
ए,
ए तुमच्यावर घे बाई. ए,
अरे एक मिनिट ऐकशील, मी तुमच्या गाडीत येतोय एक दहा मिनिटासाठी फक्त.
नाही, दहा मिनिटं नाही, लास्ट.
अरे पा- मग पाच मिनिटं
नाही, लास्ट ए, पाच मिनिटासाठी नाही.
नाही नाही नाही.
पाच मिनिट लास्ट पर्यंत.
ए, ए, ए,
ए, बिअर द्यायची.
गाडी कुठे थांबवली?
तू तू उतर ना.
मी कशाला उतरू? गाडी कशाला?
आणि पाच मिनिटासाठी काय रिक्वेस्ट नाही.
पाच मिनिट मी जायशी मतलब.
असं थोडी
मी जायशी मतलब.
जायला तिथपर्यंत, आता उतरेपर्यंत बसायचं तिकडे लास्ट पर्यंत.
थांबलेली आता गाडी थांबलेली.
पण कसं यार?
गाडी थांबलेली पण. हे बघ, आता पण थांबले.
ट्रॅफिक मध्ये.
थांबले, हे बघ आता पण.
हे घे ना तुमच्यात, याला तुमच्यात बसव.
मी तुमच्या गाडीत फक्त पाच मिनिटं बसणार आहे.
काय आलं बोल ना.
नाही, एक मिनिट थांब.
अरे आपण पुढे थांबू ना आता.
अरे फक्त पाच मिनिटं दे.
बोल ना पैंच आकाश अशी गाडी लाव.
म्हणजे याने माझ्याशी चॅलेंज लावले की तो तो तुम्हाला मला गाडीत तुम्ही घे- घेऊ शकत नाही करून.
काय लावले? नाही घेत बोल. ए, सगळ्यांना बिअर
म्हणजे ए, ना ए, एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे म्हणजे एवढं कळालं नाही नाही नाही.
हे मेसेज.
असं दाखव, असं दाखव. बघ, कुठं कुठं संकेतचा मेसेज दाखव.
ते तू मेसेज करून डिलीट करतो. ते मला-
पण तुला इज्जत नाही बेंच शाक. तू का बोला आकाश का घेणार मला?
ना, तू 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 बोलला म्हणजे हे चिटर आहे ते.
आणि बोला आकाश बोलला ना.
हा.
बोला आकाश घेणार बोलता गाडी.
चिटिंग चिटिंग केले.
हे पहिल्यापासून चिटर आहे, आताही चिटर.
आता हे कायम करा.
ते जाऊ दे, तुला बिअर पाच.
आता दोघांनी पण beer पाजा.
आणि आणि सकाळी काय बोलायला माहिती का मी अं, खोट्या मित्रांना ठेवत नाही. आणि हे बघ, यो खोटं बघ किती.
आता दोघांनी पण बिअर पाजा.
हा खोटा किती बघ.
ते काय
सकाळी बोललेला.
तो तर आहे, तो तर आहे.
एक मिनिट.
आकाश बोलला मी आकाशला आवाज दिला का आकाश गाडी थांबवल.
आता दोघांनी पण बिअर पाजा, मला बिअर.
तू का बोला आकाश असा असा गाडी थांबवल.
हा.
तू बघ.
तू का बोला आकाश असा गाडी थांबवल.
आम्हाला
कुठे थांबवत आहे? आकाश गाडी थांबवत नाही.
दोघांनी दोघांनी.
दोघांनी, हा, दोघांनी दोघांनी. हा, चल दोघांनी, दोघांनी, हा.
हा.
चल, दोघांनी, दोघांनी. पार्टी, दोघांनी, हा, दोघांनी.
हो, लावला का? हे पैसे कोणाकडे जमत ते?
ते नाही, ते नाही, तुमचे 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 पैसे.
दोघांनी बिअर पाजा.
वाट लावली सगळी काकाने.
अरे अरे पण हे आकाश नाही वाट.
अरे भाई दोघं बियर देत आहेत दोघं.
काकाने काका बोलला दोन बियर देतो आता दोघं पण बियर पाजतील.
आकाश अरे काय संकेत भाऊ, एवढी इज्जत नाही का आपली?
आकाश आकाश बोल.
ते मला दोनशे रुपये ना? हा, ठीक आहे.
दोनशे दोनशे. अभी मानगांव के आगे है, ट्रैफिक लगा है, साइड में रुके अभी. अभी एक घंटा और लगेगा, एक से डेढ़ घंटा. हाँ आने दो. मामाच्या गावाच्या जवळ एकदम.
थोडं आलो आम्ही, एक पंधरा ते वीस मिनिटाचा डिस्टन्स आहे, पोचू आम्ही तेवढ्यात.
हा हा पंधरा वीस मिनिटं. यो यो यो
पंधरा ते वीस.
Hello guys,
आहेत आपल्याकडे.
हॅलो गाईज.
hello.
काय हा हा खाली चाललो ना आपण.
लावलं पाहिजे, गाडी खाली नाही गेली पाहिजे.
तो आपला टीम लाव ना.
मामा
नाही तर लगेच
आहे बाबा,
बँजो आहे बँजो.
पण मामा नाही तर आपली गाडी ओळखली.
हा बोला.
अरे बस काय मामा, बस काय.
जर तुम्ही कुठल्या राहता सर्व
आई दोन्ही दोन गाड्या घेऊन आलो मामा तुझ्यासाठी.
मग हा बघ रात्रभर झोपला नाही.
हॅलो, रात्रभर नाही मामा तुझ्यासाठी.
आम्ही पोचलोय मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला एक नंबर
आई
समजलं ना? दोन वाजून सत्तावन्न मिनिट.
जेवायला बसलेत फुल
बसू दे ना बा, आता आपण
सॉक्स राहून दे, सॉक्स राहून.
मामा. चला पटकन आता जेवून घेऊ. सब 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 फटाफट फटाफट चालो
इकडे बसा. अरे नाही, सगळे आम्ही तिथेच बसू. ये.
एकत्र. आता बरोबर द्या सगळ्यांना, काय कमी नको पडून दे भाजी बिजी.
आम्ही घरचीच माणसं आहे.
भरपूर जेवा, जेवायला ठिकाणी आले तर जेवणार.
माणूस आहे आपल्या.
दोन्ही बाजू.
इज्जत नाही दत्ता फक्त नाही नाही राहू द्या राहू द्या.
भाऊ मी वाढते, तुम्ही बसा बसा.
अहो नाही, काही टेन्शन नाही घेऊ.
काय पैसे लागले काय?
नाही
नाही, असं काय नाही.
नको.
बटाटे भाजी आहे.
हा बटाटा पाहिजे का तुला सांग.
नको नको, कोबी नको.
हे जरा घे, ब्लॉग मध्ये घे.
अरे बस का.
आपल्याकडे वाटाण्याची भाजी मला घे, मला घे, मी सांगतो.
बस बस.
तर आपल्याकडे भात, डाळ, कोबीची भाजी आहे, वाटाण्याची भाजी आहे, लोणचं आहे.
मला पण द्या लोणचं.
या जेवायला.
जेवायला या. आपण ती भाजी खात नाही कोबीची, तर वाटाण्याची आहे.
आठ ते बारा तुझी हालत आणि बारा ते सहा आमची हालत,
आमच्या हालत
बस.
असं समज.
समजून घे.
पाणी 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 पाण्यात ऑर्डर द्यायचंय.
आम्हाला काय काम वगैरे असं सांगा ना.
मस्त सजवलं. तर गाईज, हा आपला मामाचा पोरगा अजय, याचंच लग्न आहे. मग परशा?
तर सकाळपासून आम्ही जी खटापीट केली त्या मामाचा मुलगा, हा जो मामाचा मुलगा अजय, तर याच्यासाठी सकाळपासून आम्ही तयारी केलेली. आज फायनली पोचलो. त्याची हळद एन्जॉय करतोय आता आम्ही.
मग काय?
आणि जे आम्ही आता पकडलेलं, तर आम्ही आता निघत होतो,
आम्ही नाही, द आपला किरण आणि नित्या.
किरण आणि आपला नितीन यांनी पकडलेलं. तर आम्ही असं निघत होतो की त्यांचे हात दुखला, तर त्यांना वाटत होतं का आम्ही पकडावं, पण आता ती लोक बोलली का जे यांनी आणले आपल्याला ती लोकच घेऊन जातील.
काय ते चादर. त्यांनीच परत रिटर्न घेऊन जायचंय ज्यांनी ते चादरीला हात लावलेलं.
तर आता काय हाय, ही लोक पकडतील आणि आम्ही नाचतो.
हा मग काय. ए, ओपे. काका परशा, आपण कुठे चाललोय? कुठे चाललो आता आपण? हा बाई, बीच बीच कडे चाललो.
रिक्षाकडे आता
काय ओपे, बीच कडे फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय.
गाडी गाडी गाडीमध्ये कंटाळा आला आता रिक्षा.
आता रिक्षा बाय, खाडी खाडी. आता आम्ही आलो दिवेआगर बीचच्या इथे. बघा ना काय अप्रतिम सुंदर, मस्त सूर्य. अरे कॅमल, कॅमल पण आहे.
वाव, मस्त, एक नंबर बीच दिवेआगर, एक नंबर बीच आहे फुल diveagar beach, सुपर. काय व्यू है कैमरे में तो भाई, कैमरे से नहीं हो पता चलेगा क्या व्यू है. बघा ना, एकदम मस्त.
एक एक टाकला. हाय गाईस,
हाय गाईस, लवडे लवडे.
लागलेत म्हणजे ते नाही लागत, ऊन लागतंय.
हॅलो.
ऊन ऊन लागतं. चलो ब्रो, गाणं बघायला.
<laughs> देखो पीहू ड्रैगन पानी में. पीहू रहती तो सही में बहुत इंजॉय करती थी. ये देखो यहाँ पे आपको ये सब भी राइड मिलेगा बहुत सारा. आगे बोट बीट है, घोड़ा गाड़ी. पीहू घोड़ा गाड़ी देखो, घोड़ा. और देखो ये भी गाड़ी, ये खास पीहू के लिए वीडियो. तो अभी हम लोग आए देखो इधर बीच पे, तुम्हारे पास वो बकेट था ना खेलने के लिए, इसमें सैंड भरते नीचे जाके देखो इधर भी मस्त था सैंड बीच. इधर इधर लाना चाहिए तुमको सैंड भरने के लिए. सही में गाइस बहुत अच्छा, सही में गाइस बहुत अच्छा बीच है ये diveagar beach, एक नंबर क्या व्यू है, सही में बहुत मजा आ रहा है. बाकी लोग बाकी लोग सोए, हम लोग आ गए. अभी सनसेट हो रहा है, सनसेट देखेंगे फिर हम लोग जाएंगे. सही में मजा आ रहा है. नाही नाही तेच बोललो, आता सनसेट होतोय. आता मी एंट्रन्स दाखवतो आणि त्याच्या बाजूला झाडं आलीत ना बाबा, एक नंबर हे ना ओपी. एंट्रन्स जाम भारी आहे.
एक नंबर एंट्रन्स आहे भाई.
काय ही झाडं बघा, हे काटे आहेत रे याला साईडला बघ.
हम्म हे काटे आहेत ना याच्यात, कोणाला फेकला तरी तो बिचारा अं, रक्त काढून येईल.
मग काय, अरे किती मोठे मोठे काटे आहेत बघ. गाईस सनसेट होतोय, सनसेट बघा मस्त, एक नंबर. आंघोळ करून आले हे ना भाई, फुल फुल मजा ना.
मजा भाई.
इथे काका पण फुल थरथरतोय आता. <laughs> अरे परशा कुठे आहे? आपण आला आंघोळ करून. परशा परशा आंघोळ करून आला ना भाई, फुल मजा ना.
पोरका खेळत होता. आंघोळ करा आता, साबणाची आंघोळ करायची.
नशीब झोपलो नाही आपण, आलो इथे, फुल मजा झाली. बाय diveagar beach, जा रे अभी. पिहू कॅमल.
गुड मॉर्निंग गाइस, सुबह हो गई अभी यहाँ पे. हम लोग कल आए थे. अब मॉर्निंग का व्यू देखो diveagar beach का, सुपर. आता चाललो नवऱ्याला भेटून निघू परत, घरी पण यायचंय, लेट होईल, ट्रॅफिक भेटेल.
हो चल, चाललो आम्ही. व्हिडिओ मध्ये बघतोय.
चल मग मामा, निघायचं पण लेट होईल. अरे मजा आली एकदम.
ना आता.
नाही नाही बरोबर आहे.
ओके ओके,
अरे नाही लेट होईल मामा, सकाळी परत ऑफिसला पण जायचं है.
हे फोटो काढ, हमारा फोटो काढ.
तो दोस्तों अभी हम लोग घर पे निकल रहे हैं. रात को हल्दी भी किया था, उसका ज़्यादा शूट नहीं कर पाया, जितना भी देखना ना मज़ा बहुत आया, क्योंकि हम लोग शाम को बीच पे भी गए थे, फुल एंजॉय वगैरह किया है इन्होंने भी सबने. तो दिखाएंगे आपको उधर पहुंचने के बाद, तो पूरा ब्लॉग देख लेना और लाइक और शेयर कर जरूर करना, सब्सक्राइब भी करना.
और सब्सक्राइब करना चैनल को, आते रहेंगे ऐसे ही.
हाँ.